आतमध्ये कामाला आतमध्ये येते पोरगी.
हॅलो करा सगळ्यांना.
हॅलो.
हॅलो. तर hello everyone, welcome back to my YouTube channel. आणि अ, खूप शॉर्ट नोटीसवरती मी हा व्हिडिओ ऑन केला आहे. ॲक्च्युली रिझन असं आहे की मला पुण्यावरून मुंबईला बोलवून असं घेण्यात आलेलं आहे की माझ्या दोन नंबर भावासाठी मुलगी बघायचा प्रोग्राम आहे. मला सांगितलं त्याला मुलगी बघायचं तर तू ये एका दिवसासाठी. तर मी म्हटलं ठीक आहे, मला सुट्टी तर नाही पण मी ॲडजस्ट करते आणि येते. तर इथे आल्यानंतर मला वेगळंच surprise मिळालेलं आहे. तर surprise हे आहे, फोर व्हीलर घेतलेली आहे, त्यामुळे मला बोलवलं आहे. तर स्टे ट्यून. कुठे कुठे साडी बिडी नेसून कधी
सर्वजण वेगळे.
घरातून निघाली तेव्हा तर अशी नव्हतीस. हॅला म्हणजे हा हॅला ही जाऊ बाई आहे.
जाऊबाई बघायला चालली होती. हे तुझी जाऊबाई, हे जाऊबाई, जाऊबाई.
आता ह्याच्यात बसणारी कधी आणतो मग भाई? हा गाडीवर फ्री आहे. छान surprise आहे. पण
पहिली गोष्ट तर आमचं surprise, माझं असं ठरलेलं की आम्ही गाडी घेऊन डायरेक्ट पुण्याला येणार होतो, पण मम्मी बोलली की नाही, गाडी घ्यायच्या टाइमला अक्षय पाहिजे, आपण तिला सांगूया की आपण जिगरीला मुलगी बघायला जातो आणि तिला बोलवतो.
झालं, सगळ्यांना सांगा आता कशाला.
आणि ते
बुकिंग कधी केली? बुकिंग कधी केली?
दहा दहा दिवस.
दहा दिवसात थोडी नाही येते बाई, गपच बस.
दहा दिवस,
दहा दिवसात येते,
दहा दिवस नाही रे,
दहा पंधरा दिवस.
पण महिना लागतोच ना, तीन चार महिने लागतात ना असे.
पंधरा दिवस. पण ही गाडी लेटेस्ट सप्टेंबर मध्ये लॉन्च झाली आहे ना, सप्टेंबर मध्ये झाली आहे ना ही गाडी लॉन्च, म्हणून मग ती मिळाली आम्हाला.
जस्ट झाले का? हा का?
One two three start.
स्थान देवताभ्यो नमः. ओम विष्णु देवताभ्यो नमः. ओम पवित्र पवित्रो वा सर्ववस्था गतोऽपि वा यत् स्वस्ति न इन्द्रः. ओम आपज्योतिरसोऽमृतं भूर्भुवस्वः. ओम गं गणपते नमः. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा. माता जाकी पार्वती पिता महादेवा.
वहाँ जा रहा ना, धीरे लेके जा रहा। मेरे को भूख लग रही, मैंने कहा मैं नहीं जा रहा हूँ।
वंच वंच.
आशीर्वाद, आशीर्वाद, आशीर्वाद.
ते तो बोलला कधी फुल नाही पाहिजे, मध्येच पाहिजे.
अण्णाजी, मी रात्री आली.
छान छान. एक गाडी. किती? पाच सीटर, सहा सीटर.
पाच पाच.
तेवढं तू करणार का ते विचार.
फोटो दिला पण लगेच. वाव, भारी.
कृष्णा.
अशा प्रकारे आमचा फोटो पण आलाय. वहिनीला वहिनीला दाखवते. वहिनी, वहिनी.
काच धरून उभी राहू. अरे वा.
मस्त ना?
प्रथमेशला विचार ना, ते क्रिकेटचा बॉलचा आपल्याला मिळणार आहे की नाही. अरे, हे आलं पण एवढ्या लवकर?
येस.
यायला गाडी माझीच वाटते या फोटो मध्ये रे. दोन आम्ही
त्यांना सांग अजून फोटो पाहिजे.
काय एकतर गाडी माझी वाटते किंवा मी रिप्रेझेंटेटिव्ह वाटतोय या क्रिकेटचा.
बघू बघू बघू.
अंकुर अंकुरमुळे एक्स्टर गाडीपर्यंत पोहोचलो. अंकुर आणि दिव्या, हा, खरं सांगतो, दिव्याचंही तेवढं कॉन्ट्रीब्युशन आहे.
दिव्या, हा दिव्याची मेन होती कॉन्ट्रीब्युशन.
स्टोरी सांगतो काय त्याच्या मागे. आम्ही होंडाच्या पर्यंत थर्डला आलो. पहिला आम्ही अं, टाटा पाहिली, मग आम्ही एकत्र पण तेच टाटाची, मग आम्ही नंतर मारुतीची गाडी पाहिली.
पंच पाहिली, मग आम्ही स्विफ्ट पाहिली, मग आम्ही डस्ट कसली ब्रिझा पाहिली, मग आम्ही I टेन निओस पाहिली, मग आम्ही एक्स्टर तीनदा पाहिली.
पण आमचे ज्या <laughs> ब्रिझा पाहिली, पण आमचं आमचा जो येस पण आमचा जे बजेट होता आणि आमच्या ज्या रिक्वायरमेंट होत्या, बेसिक रिक्वायरमेंट, जास्त काही नाही, की आम्हाला मिरर ॲडजस्टेबल पाहिजे होते, हाईट ॲडजस्टेबल पाहिजे होते, रेअर ए सी वेंट पाहिजे.
रेअर एसी वेंट पाहिजे.
रेअर ए सी म्हणजे जो मागे बसतो त्यांना ए सी वेंट पाहिजे. अशा बेसिक रिक्वायरमेंट होत्या. मग त्या या आमच्या एक्स्टरमध्ये कव्हर झाल्या. मग अंकुरच्या एका फ्रेंडची गाडी होती होंडाची. अंकुर बोलला चांगली गाडी असते, पण एक्स्टर गाडी त्या बजेटमध्ये बसली आमच्या. जरा थोड्याफार स्ट्रेच करावं लागलं आम्हाला, पण छान गाडी.
पण छान मिळाली ना गाडी.
सनरूफ मिळालं. सनरूफ घेतल्यावर मीच असा विचार केला, आता अक्षय खुश होईल.
<laughs> No doubt, no doubt. Sunroof हे फक्त माझ्यासाठी.
कशी वाटली अक्षय गाडी तुला?
खूप छान आहे, खूप छान आहे, खरंच छान आहे.
छान वाटली ना? तुला गाडी छान वाटली तर अंकुर आणि वहिनीला thanks बोल.
Yes, thank you, thank you दोघांना पण. Thank you so much.
खूप गाईड केलं त्यांनी.
वहिनी, thank you.
My pleasure.
कशी वाटते अक्षया?
खूप छान आहे दादा, खूप मस्त आहे, खूप छान आहे.
रंग कसा वाटतोय?
कलर पण खूप छान आहे. आपण पुण्याला मॉलमध्ये बघितलेली ही तीच आहे ना, पांड्याची टाटा एक्स्टर है ना?
हा, ठीक है, ऑटोमेटिक जैसे भी आपको गाड़ी, आपको ऑटोमेटिक गाड़ी आपको ड्राइव करना है तो जैसा भी आप रनिंग करेंगे ऑटोमेटिक यहाँ पे अभी कैसा डी वन मतलब फर्स्ट गियर लगा, जैसे आप ऑटोमेटिक आपका स्पीड पकड़ेगा, गियर आपका चेंज होता जाएगा।
तर अशा प्रकारे फायनली सर्व डेमो वगैरे झालेलं आहे आणि मी अजूनपर्यंत गाडीमध्ये बसले नाही, तर आता मी बसणार आहे. आणि ऑफिशियली ही आपली सेकंड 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 गाडी, पण नवीन गाडी, ओरिजिनल फर्स्ट गाडी आम्ही बोलू शकतो, कारण ह्याच्या आधी होती एक ती अं, <laughs> चालू चालू खराब केली.
अक्षयने चालून चालून खराब केली, भंगारमध्ये विकायला आली. तर दादाला एवढं सजेशन आहे की च- अक्षयच्या हाती चावी नाही द्यायची.
दादा असं करतात दादा सनरूफ दादाने स्पेशली माझ्यासाठी केले आहे ना दादा, माहिती आहे ना?
अय. होय, त्यासाठी हाईट असावी लागते रे, उभी राहिली तरी दिसणार नाहीस तू.
हा, ते सांगितलं. हा, सन सनरूफ त्याने
नाही, सनरूफ मध्ये उभं राहणं इलिगल आहे. ते ते उभं राहण्यासाठी नसतं, फक्त हवासाठी असतं.
हा बघ बघ,
असं काय नाही, आम्ही मजा मारणार.
असं आहे.
तर या फायनली मी गाडीमध्ये बसते आणि येस, मला फोर व्हीलर येते, ती वेगळी गोष्ट आहे, ती प्रॅक्टिस नाही आहे, but I can try.
होय. हां, वेगळी गोष्ट आहे की ते पैसे भरून लायसन्स घेतलं तिने.
प्लीज अशी इन्फॉर्मेशन, फेक इन्फॉर्मेशन देऊ नका.
<laughs>
येस,
बापरे, बसण्यामध्ये जो कॉन्फिडन्स आहे त्याच्यावरून कळतं मॅडमला थोडीफार गाडी येते.
आता येते मला, आहे बघा बघा येते मला आता.
ऍडजस्ट केली लगेच सीट सीट सीट
काय करताय?
चालू कर आता, चालू कर.
ऍडजस्ट
नको एवढं, नको एवढं धाड, एवढं धाडच नको.
नाही कर, मी आहे ना, कर चावी.
अगं चालू कर, चालू.
चावी कुठे आहे?
ए, चावी कुठे आहे गाडीची?
हो बाबा येते खरं तर आम्ही मान्य केलं की मला तर गाडी येत नाही, पण अक्षय येते सगळं.
आम्हाला चावी देतोय ना, चावी देतोय ना.
हा
हे बघा.
मला येते की नाही येत भाई गाडी चालू?
येते येते येते, मान्य केलं ना, मी कुठे नाही बोलतोय.
हा
बापरे.
कोण बात
का काका हाँ ठीक आहे.
उडपी ते मुंबई अशा या हॉटेलमध्ये आलेलो आहोत आता जेवण करायला. आणि आता जेवण करू, जेवणाची वेळ झालेली आहे. आता इथे जेवण करू, त्याच्यानंतर जाऊ लॉंग ड्राईव्हवर. तर चला जेवण करू, स्टे ट्यून.
एवढं खाणार मेरा है ना.
<laughs> भाईला वाटलं तर तुलचं आहे.
क्या बोला वो? सबसे सबसे अच्छा डिश
क्या है, क्या है ये?
कर्ड राइस है ना, इससे इंग्लिश वेजिटेबल सब Partly vegetable
काय आहे रे भाई हे?
Mexican vegetable.
Finally माझी ऑर्डर आली. Thank you.
छान आहे ना?
बाबा घ्या.
वेळेला चहा, चहाला वेळ नाही ना वहिनी?
चहाला वेळ.
मी कमी केलाय, so I am the wrong person for this now.
चहा पाहिजेच.
चहा हवा.
काय माहित कशी आहे गाडी?
Yes, six eight six एटमध्ये अजून एक गाडीचं आगमन झालेलं आहे. ही आमची फर्स्ट आहे, त्यानंतर ही सेकंड आणि त्याच्या मागे थर्ड आज. आणि नंबर जर बघू शकाल तर सगळ्यांचे सेम आहेत, सिक्स एट सिक्स एट. तर त्याच्या मागचे राज जे काही आहेत ते आमचे बंधुराजच सांगतील सिक्स एट सिक्स एटच्या मागचं कारण. येस, फोटो काढू मी व्हिडिओमध्ये फोटो घेते.
हा पेढा घ्या ना, पेढा. अरे पेढा दे त्यांना, पेढा हे नाही तर रुसायचे बाबा. पेढा नाही दिला तर रुसायचे. दोन दोन दिले गोळ्याने, गोळ्याने दोन दोन दिले. अच्छा बस.
घे, तुला पण घे.
बस अच्छा.
आत्या चालव गाडी.
मागे गेला सीट दादा. थांबा, एक हा बस जा माय बस. हे
आत्या चालव चालव चालव. ए लाव ना दरवाजा, लाव ना. अरे आत्या तुला शोभते बघ गाडी, खरंच शोभते.
हॉर्न मारा की, हॉर्न मारा की.
आत्या हॉर्न मार.
आता गाडी बंद आहे.
साईडला
हॉर्न मार.
साईडला साईडला.
असं दाब.
साईडला वा, साईडला वा.
हा, दाब दाब.
हा, गाडीचा दरवाजा लावला. दर- बरोबर शोभते आत्या. आत्या चल फिरायला घेऊन. येस, ये इथे ड्रायव्हिंग सीट वर.
सोनू बस.
बघ सॉल्वर आलेले आहेत.
येस, बॉक्स सॉल्वर.
होय, पण बघ काय सॉल्व होईना.
भाग.
रेस द्या.
हळू पहिला ब्रेक वरून पाय काढ.
ब्रेकवर तर पाय काढू नये. किती टाइम एकदा गाडी चालवते.
हळूहळू.
हळूहळू बोलून.
अशा प्रकारे आता अक्षया जे आहे ते टेस्ट ड्राईव्ह घेणार आहे आणि मला पण उत्सुकता आहे. मी कधी तिला गाडी चालवताना बघितलं नाही. भलेही मला गाडी चालवता येत नसेल, पण मी तर ऐकले बाबा अक्षयाला गाडी चालवत होते, तर अ, तेच बघायचं. हां, आता टेस्ट ड्राईव्ह घेतलेली आमच्या ताईंनी. आता अक्षयाचा टर्न आहे, बघू. अक्षय मॅडम रेडी का?
पाय ऍडजस्ट करून घे.
क्या बात आहे, क्या बात आहे. अरे बापरे, बायको गाडी चालवते. गाडी शिकणं काळाची गरज झालेली आहे. मी लवकरात लवकर जाऊन क्लासेस लावणार आहे, गाडी शिकणार आहे. माझ्या पुढे मस्त बायको गाडी चालवत घेऊन गेली राव. नक्कीच. हो हो मॅडम, चमका तुम्ही, चमका. सिक्स एट सिक्स एटचं जे मागे कारण आहे ते मनुष्य आपल्या पुढे उभे आहेत की ते सांगतील, त्यांच्या जुबानी सांगतील की बाबा सिक्स एट सिक्स एट काय आहे.
येस, हाच तो.
हाच तो, हाच तो या तीन तीन नंबर प्लेटच्या मागे जो कारस्थानीचा हाच तो.
गौर से देखिए इस आदमी को. इस
आता नाही, हे काय आहे?
एक्स्ट्राचे पैसे भरलेत.
हे काय आहे?
सिक्स.
माझी बर्थडे काय आहे?
Six August.
मग six eight.
Yes.
Okay, that's six eight six eight six and eight किती?
okay, चौदा.
हा सिक्स एट किती?
चौदा.
चौदा आणि चौदा Whose birthday?
अठ्ठावीस. माझी ये माझी बर्थडे,
माझी बर्थडे आहे.
माझ्या ताईची बर्थडे अठ्ठावीस मार्च.
बायकोची बर्थडे आहे अठ्ठावीस.
आणि टू प्लस एट one one plus zero
दहा. one.
One one November.
अरे बापरे,
दादा.
एवढा मोठा राज आहे हा नंबर घेण्यामागे.
त्या गाडीच्या नंबरसाठी पाच हजार लागले, या गाडीच्या नंबरसाठी पाच पाच हजार, या
पाच हजार रुपये, पाच हजारच लागले.
आली.
गाडीच्या नंबरसाठी
ऍक्च्युली यामागे भरपूर मोठी गोष्ट आहे.
नाही भाई, किती लागले?
जेव्हा सुरुवात झाली तो राहू दे ना, नंबर कसा आहे माहितीये काय, जेव्हा घ्यायचं होतं ना,
किती लागले या गाडीच्या नंबरसाठी? चांगले चांगले मोजले, चांगले मोजलेत.
बोललं ठीक आहे.
सहा सहा बारा बारा नट.
वीस.
अच्छा.
पप्पांची बर्थडे आहे
अरे त्यांचा एक मिसिंग होतं, जाऊ दे,
त्यांचं.
थांबा थांबा, सव्वीस करतो ना, थांबा.
करतो. सव्वीस करा.
बावीस द्या पहिले, बावीस करून द्या मला.
बंद आहे की?
ठीक आहे चालेल, मग मी ॲग्री आहे ह्याच्यात.
चला चला, झाला उशीर झाला, आपल्याला जायचं आहे.
झाले, ठीक आहे, चलो.
अशा प्रकारे या ब्लॉगचा इथे सेंड करत आहोत. पावसात खूप भिजलोय, त्याच्यामुळे असा अवतार झालाय.
नाही जाय.
आता आता आम्ही इथून निघतोय आणि घरी जाऊ. सासूबाई वाट बघतायत, घरी जाऊन जेवण करू. तुम्हीही जेवण करा, झोपा.
येस, खूप छान surprise दिलं दादा वहिनी, thank you so much. पोरगी पण लवकरच घेऊन येऊ दे, होप सो.
हो, लग्नासाठी गाडी पाहिजे होती ना.
हा, Bye, thank you.
Bye bye.